व्यवसाय प्रमाणपत्राशिवाय ट्रेड सर्टिफिकेट किंवा एकाच ट्रेड सर्टिफिकेटच्या आधारे अनेक दुकानं थाटल्याप्रकरणी राज्यातील ओला इलेक्ट्रॉनिक मोबिलिटी लिमिटेडच्या शोरूमवर राज्य परिवहन विभागानं RTOनी कारवाई केली. राज्यात ओलाची 121 शोरूम ट्रेड सर्टिफिकेटशिवाय सुरू आहे. ती तात्काळ बंद करण्याच्या सूचना RTOने केल्या आहेत. यासाठी आतापर्यंत RTOकडून 109 कारणे दाखवा नोटीस बजावल्यानं अधिकाऱ्यांनी सांगितलं. राज्यातील 55 शहरांमध्ये सुरू असलेल्या ओलाच्या शोरूम किंवा स्टोअर कम सर्व्हिस सेंटरची RTOने तपासणी केली. त्यात ओलाचे 146 शोरूम असून त्यापैकी 27 जणांकडे ट्रेड सर्टिफिकेट असल्याचं आढळले. त्यामुळे RTOकडून ट्रेड सर्टिफिकेट नसलेल्या सर्व्हिस सेंटर व शोरूम बंद करावं असं बजावण्यात आलं. त्यानुसार 75 शोरूम बंद केलेत. अजूनही व्यवसाय करणाऱ्या शोरूमवर कारवाई करण्याचे निर्देश परिवहन कार्यालयाकडून देण्यात आलेत. आतापर्यंत 192 वाहनं जप्त केलेत. चेसिस प्रिंटनुसार तपास. राज्यामध्ये ओलाच्या 146 शोरूमच्या माध्यमामधून हजारो वाहनांची विक्री झाली आहे. ओलाच्या अनेक ट्रेड सर्टिफिकेट नसलेल्या शोरूमच्या माध्यमामधून गेल्या आर्थिक वर्षात 23,802 वाहनांची विक्री झाली. त्याचा तपास चेसिस प्रिंटनुसार असलेल्या नोंदणीच्या माध्यमामधून सुरू आहे.